मित्रांनो बघू शकता तुम्ही हिंगण गावात एक येडा माणूस कसा येड्यान करायला लागलाय. बघा पिऊन सगळी पिऊन त्यांनी गाडी बिडी फुडली बघा. लय प्यालाय लय म्हणजे अंदा धुंद येड्यान करायला लागलाय बघा बघा गाडी बघा. हे बघा. लय दहा पंधरा बघा. हे बघा. लय प्यालाय लय म्हणजे. हे बघा. हे बघा. लय म्हणजे इतका प्यालाय ना. लय म्हणजे लय प्यालाय मित्रांनो. गाडीला बघा किती नुकसान केलंय. कुठली गाडी आहे काय माहित नाही. भैया, मागे मागे मागे. गाडी गाडी.
गाडी बंद कर गाडी बंद कर. गाड़ी बंद कर तेरे को कुछ नहीं करता है तेरे को कुछ नहीं करता गाड़ी नीचे बंद कर के आ इधर.
हे बघा. मनोरंग नाही मनोरंग दारू केलंय.